चांदोरी येथे मोबाईल ठेवून 500 रुपये उसने मागणाऱ्या आरोपीने एका तरुणाला मारहाण केली. भंडारा तालुक्यातील चांदोरी येथे आरोपी अनीस अली वय 36 वर्षे याने आसिक नारनवरे वय 26 वर्षे राहणार चांदोरी यांच्याकडे आपला मोबाईल ठेवून 500 रुपये उसने नेले होते. दरम्यान आरोपी अनीस हा मोबाईल मागण्यास आला असता आसिक याने त्याला मी दिलेले 500 रुपये मला परत कर आणि आपला मोबाईल घेऊन जा असे बोलला. तेव्हा आरोपी अनीस याने आसिकला शिवीगाळ करून ढकलढुकल केली. त्यानंतर दिनांक 11 जुलै 2024 रोज गुरुवारला रात्री 10:30 वाजता दरम्यान आरोपी अनीस अली, युनुस सय्यद वय 42 वर्षे आणि जायद अली सय्यद वय 50 वर्षे तिन्ही राहणार चांदोरी यांनी आसिक याला ढकलढुकल करून थापडबुक्यांनी मारपीट केली. तसेच हातावर आणि पाठीवर काठीने मारून जखमी केले. या प्रकरणी फिर्यादी आसिक नारनवरे यांच्या तक्रारीवरून आणि MLC रिपोर्टवरून पोलीस स्टेशन कारधा येथे तिन्ही आरोपींवर विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास सहाय्यक फौजदार बाहुणे हे करीत आहेत. तर याबद्दलची माहिती भंडारा जिल्हा पोलीस दलाच्या वतीने दिनांक 13 जुलै 2024 रोज शनिवारला एका प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे.